मिळवून घेणं, जुळवून घेणं आणि मला असं वाटतं की त्यांना साहित्याचा विषय बनवणं ही खूप महत्त्वाची वेगळी गोष्ट आहे. म्हणून शाने दिवाण सरांचं कौतुक. मी पहिल्यांदा सांगतो की <clears throat> मी एक भूमिका घेऊन काम करणारा प्रकाशक आहे. म्हणजे माझ्या पुस्तकाची सगळी जर तुम्ही यादी बघितली, आवटे सरांना सांगायला काय हरकत नाही की दोन हजार चारला तुम्ही पत्रकारितेमध्ये गेला आणि मी प्रकाशन क्षेत्रामध्ये आलो. गेल्या सोळा सतरा वर्षामध्ये दहा हजार पुस्तकाचं प्रकाशन निर्मितीने केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या रेषेच्या या बाजूची पुस्तकं, एकही पुस्तक रेषेच्या त्या बाजूचं तुम्हाला दिसणार नाही. अपवाद देखील लक्षात ठेवा, अपवाद देखील चॅलेंज म्हणून देखील दिसणार नाही. त्यामुळं मी असं असं सूर्य चंद्र तारे तुझ्या मांगात भरेन, तुझ्या आरशात भरेन असं म्हणणारं साहित्य प्रकाशित करणारा मी साहित्यिक नाहीये. मी मगाशीच म्हटलं, दिवाण सर माझे मित्र आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, म्हणून त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन निर्मितीनं केलेलं नाही. तर एक भूमिका घेऊन दिवाण सर लिहित आहेत. एका अस्तित्वात, किंवा मी असं म्हणेन की ज्या साहित्याचा विषय कदाचित तो विषय होत नाही आहे, त्या साहित्य प्रकारामध्ये ते काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतायत. आणि आत्ताच्या या काळामध्ये त्यांच्या पुस्तकाचे टायटल जर बघितले तर मला असं वाटतंय की ते टायटल इतके महत्त्वाचे आहेत, म्हणून आज ह्या शाहूच्या नगरीमध्ये, या शाहू सभागृहामध्ये ह्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. आम्ही सगळ्यांना म्हणत असतो, तुम्ही लिहा, बोला, वाचा, प्रकाशन करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ, लक्षात ठेवा. त्याचं कारण असं आहे की आत्ता लिहिणं थांबण्याच्या एका प्रक्रियेमध्ये येऊन ठेपलेलं आहे, बोलणं भीतीचं वातावरण तयार केलं गेलेलं आहे. अशा काळामध्ये शाने दिवाण सर लिहितायत आणि त्यांच्या लिहिण्याला संजय आवटे सर येत आहेत आणि साहित्यामध्ये तीन दिग्गज लोक इथं बसलेले आहेत, ज्यामध्ये डॉक्टर नंदकुमार आहेत, गिरीश मोरे सर आहेत आणि रफिक सुरस आहेत. या सगळ्यांचं निर्मिती प्रकाशनच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण बोललं पाहिजे, आपण लिहिलं पाहिजे, आपण संवाद साधला पाहिजे, कारण आत्ता ती गरज आहे. आत्ता आपण बोललो नाही, आत्ता आपण संवाद साधला नाही, आत्ता आपल्यातले जे काही प्रेमाचं नातं आहे ते घट्ट केलं नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या कप्प्यामध्ये जाऊन बसू आणि आपल्याला त्या कप्प्यामध्ये जायची संधी देखील मिळणार नाही. लक्षात ठेवा, एका अशा परिस्थितीमध्ये सरांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. म्हणजे ही जी काही चार पुस्तकं आहेत, ही चारही पुस्तकाचे जर विषय बघितलं तर आतापर्यंत ज्या काही मराठा कादंबऱ्या आल्या त्या कादंबऱ्यामध्ये मुस्लिम समाजाचं समाजजीवन काय होतं, हे पुस्तक खूप वेगळ्या प्रकारचं पुस्तक आहे. त्याच्याबद्दल सगळे मान्यवर बोलतीलच, किंवा अगदी यशवंतराव चव्हाणांचं जे काही महाराष्ट्राच्या सगळ्या जडणघडणीमध्ये योगदान आहे, त्यांचे जे काही विचार होते ते देखील वेगळ्या पद्धतीने संकलित करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि भारतीय मुसलमान वर्तमान आणि भविष्य हे पुस्तक तर आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकाने वाचावं असं पुस्तक आहे. बऱ्याच वेळा खूप गैरसमजाच्या प्रदेशामध्ये आपण राहत असतो, खूप वेळा गैरसमज करून घेतो, खूप वेळा गैरसमज करून दिले जातात, परंतु विवेकवादी पद्धतीने विचार करून त्या विषयाचं विश्लेषण करणं, वैज्ञानिक पद्धतीने त्या विषयाकडे बघणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. मला वाटते की दिवाण सरांनी ही जी काही चार पुस्तकं, दुसरं जे चौथं जे पुस्तक आहे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, मी छातीठोकपणे सांगतो की दाभोलकरांनी खूप पुस्तकं लिहिली, पण दाभोलकरांवरती लिहिणारं महाराष्ट्रातलं हे पहिलं पुस्तक आहे. माणूस गेला किंवा त्याला मारलं म्हणजे विचार संपतात वगैरे, किंवा असं काही विचार संपत नसतात वगैरे वगैरे असं म्हटलं जातं, परंतु माणसं मारणं, विचाराची वाहक वाहणं पण तितकंच घातक आहे, हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळं दिवाण सरांवरती, निर्मितीवरती प्रेम करणारे आपण सर्वजण, मी तुमचं मनापासून स्वागत करतो. लेखकाला कधी भारी वाटतं, मी बघितलंय अगदी पंचवीस पंचवीस तीस तीस पुस्तकं प्रकाशित झालेले लेखक असं रस्त्यावर चालले तर ते माहीत नसतात, ते ओळख करून द्यावी लागते लक्षात ठेवा हे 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 लेखक आहेत. परंतु असेही काही लेखक आहेत की ज्यांना बघितल्याबरोबर लोक त्यांच्या भोवती जमतात. म्हणजे मगाशी आम्ही असं आलो आल्याबरोबर आवटे सराभोवती असं माणसाचा गराडा तयार झाला लक्षात ठेवा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की पत्रकाराच्या क्षेत्रामध्ये आता देशाच्या पातळीवरती ज्या पाच सहा लोकांचं नाव घेतलं जातं त्यामध्ये संजय आवटे सरांचं नाव आहे लक्षात ठेवा. म्हणजे हे पुस्तक प्रकाशन करायचं तेव्हा पहिलं नाव कुणाचं आलं तर संजय आवटे सरांचं आलं. मी दिवाण सरांना म्हणलं, सर मला असं वाटतं की ह्या विषयाला न्याय देणारा किंवा ह्या विषयावरती मांडणी करणारा एकच माणूस आहे. नावं शोधत होतो, स्वप्नील वगैरे आम्ही बसलो होतो, तर म्हणलं आहे, मग म्हणलं सर संजय आवटे सर. ते म्हणले अरे येणार का एवढं बिझी शेड्यूल वगैरे वगैरे. फोन लावला ते एवढंच म्हटले मी फक्त तारीख बघतो, आणि मग तारीख बघितली आणि नंतर मग सगळी प्रक्रिया सुरू झाली. आणि दोन तीन दिवस आम्ही त्याच्या संपर्कात होतो, त्यांच्याकडे त्यांचे बॉस आले होते, सगळं धाकधूक चाललं होतं आमचं, आमचं सरांचं प्रेशर वाढायला लागलेलं होतं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये संजय आवटे सर आल्यावर त्यांनी एक निश्वास सोडला. ते म्हणले चला आता कार्यक्रम झाला माझा, काही अडचण नाही. तर असं एक जिंदादिल व्यक्तिमत्व, साहित्य खूप आहे तो, लिहिणारे पण खूप आहेत.
परंतु तुम्ही कुणाच्या बाजूने लिहिता, कुणाच्या सोबत उभा राहता, तुम्हाला कुणाचं दुःख आपलं वाटतं, त्याच्यावर त्या साहित्यिकाची परिभाषा करणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा. म्हणजे अस्तित्वात नसणाऱ्या गोष्टी साहित्यामध्ये आणणं, ते लिहिणं, त्याला पुरस्कार मिळणं, ही जी काही एक प्रक्रिया आहे, कदाचित त्यामध्ये शाने दिवाण सर बसणार नाही आहे, पण मी इतकं सांगतो, जिवंत मनाच्या माणसामध्ये डॉक्टर शाने दिवाण सराचं साहित्य मोजलं जाणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ही एवढी मोठी दिग्गज आहेत. मोरे सरांना फोन लावला, म्हणलं सर असा असा आहे, तुम्हाला अध्यक्ष व्हायचं आहे. ते म्हणले हो मी येणार. गिरीश मोरे सर आणि रफिक सुरज सर आम्हाला खूप जवळचे वाटतात, कारण आमचे घरचे आहेत, आम्ही हक्कानं फोन करतो. ते म्हटले अहो मी कशाला नाही, म्हणलं सर तुम्हीच बोलायला पाहिजे. त्यामुळे हे सगळे मान्यवर आलेले आहेत, आपण आले, बाहेर पुस्तकं ठेवलेली आहेत. मी प्रकाशक असा आहे की आता निर्मिती आणि आमच्या टीमचं वैशिष्ट्य असे की हे पुस्तकं वाटणारे आणि पुस्तकं छापणारे लोक म्हणून जगभर ओळखलो जातो आम्ही. त्यामुळे बाहेर आपल्यासाठी एक पुस्तक घ्या, एक संच घ्या, आपल्या मित्रांसाठी एक संच घ्या. पुस्तक देण्याची वेगवेगळ्या सणासमारंभामध्ये ही देखील एक प्रथा आपण या ठिकाणी सुरू केली पाहिजे, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा असं होतं की हे सगळं बिघडलंय, आपण काय करू शकणार आहे, मला हे जमणार आहे का, माझ्या काय ह्याचं नाही आहे, दिवाण सर लय मोठे आहेत, संजय आवटे सर लय मोठे आहेत, त्यांच्या मागे एक ताकद आहे, ते एका कॉलेजचे प्राचार्य आहेत, त्यांना काय झालं तर लोक जमा होतील, आम्हाला काय असं जे एक तयार केलेलं आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, लढणाऱ्या माणसासोबत लढणारी माणसं उभा राहतातच. त्याचं उदाहरण अनिल म्हमाने आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं एका महत्त्वाच्या काळामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. दोन हजार चोवीसच्या नंतरची निवडणूक होईल की नाही माहीत नाही, लक्षात ठेवा. अशा काळामध्ये आपण बोलतो आहोत, अशा काळामध्ये आपण लिहितो आहोत, अशा काळामध्ये पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे, बहरून येणारी गोष्ट आहे, ही खूप प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बोलूया, चर्चा करूया, लिहिणाऱ्यांसोबत उभा राहूया. त्यांना असं जर म्हटलं दिवाण सरांना, सर तुमचं हे पुस्तक मी वाचलं, त्यांचं आयुष्यमान वाढेल, लक्षात ठेवा, त्यांचं ब्लड प्रेशर वगैरे सगळं कमी व्हायला मदत होईल, एवढं तरी आपण करू शकतो ना. तुमच्या सर्वांचं स्वागत, विचार मंचावरील सर्वांचं स्वागत. आम्ही एक छोट्या चळवळीतले लोक आहोत, भूमिका घेऊन काम करणारे लोक आहोत. तुम्ही सर्वजण आलात, धन्यवाद.